समर आणि स्वानंदीच्या लग्नात येणार मोठं विघ्न, मल्लिकाने केला मंदाकिनीवर आरोप. veen doghantali hi tutena या मालिकेत अर्पिताने राजवाडे कुटुंबासमोर एका मोठ्या गोष्टीचा खुलासा केला आहे आणि तो म्हणजे स्वानंदीच्या चुडाविधीच्या वेळेला तिच्या हातामध्ये ज्या बांगड्या चढवल्या होत्या त्या सोन्याच्या नसून नकली आहेत. तर दुसरीकडे आणखीन एका गोष्टीचा खुलासा झाला आहे, तो म्हणजे मंदाकिनी म्हणजे स्वानंदीच्या आईने सोन्याच्या बांगड्या एका सोनाराकडे गहाण ठेवल्या होत्या आणि त्या सोनाराने लग्नामध्ये येऊन ह्या गोष्टीचा खुलासा केला आहे. तर आता घरातले मंदाकिनीवर चोरीचा आरोप करत आहेत आणि गहाण ठेवलेल्या बांगड्या पैसे देऊन पुन्हा घेण्याचा सल्ला देखील देत आहे. मात्र मंदाकिनी यावर काहीच प्रतिक्रिया करत नाहीये. तर मंदाकिनीच्या एका चुकीमुळे समर आणि स्वानंदीचं लग्न तुटेल का? रोहन आणि अधिरा या गोष्टीला कसे सामोरे जातील हे जाणून घेण्यासाठी veen doghantali hi tutena ही मालिका नक्की बघा आणि याचीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional like, share आणि सबस्क्राईब नक्कीच करा.